पालकपुरी आपण जास्त करून पार्टी किंवा लग्न समारंभात खातो. घरीसुद्धा आपण अगदी सोप्या पद्धतीने खरपूस मसालेदार बलूनसारखी फुगलेली पालकपुरी कमी वेळेत कमी साहित्यात बनवू शकतो. मसालेदार पालकपुरी घरातील मोठेच नाही तर लहानही अगदी आवडीने खातील. नमस्कार, मी वंदना, वंदना किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला बनवून दाखवणार खरपूस मसालेदार टम्म फुगलेली पालकपुरी. पालकपुरी बनवण्यासाठी आपल्याला लागेल पालक. इथे मी एक जुडी ताजी पालक निवडून स्वच्छ धुवून घेतली आहे. पालकचा कच्चापणा जाण्यासाठी पालक आपण दोन मिनिटं उकळत्या पाण्यात ब्लांच करून घेऊया. गॅसची फ्लेम मिडियम ठेवून कढई किंवा पॅनमध्ये एक ते दीड ग्लास पाणी उकळवायला ठेवायचं. तीन ते चार मिनिटांनी पाण्याला उकळ आल्यावर त्यात स्वच्छ धुतलेली पालक ॲड करायची. उकळत्या पाण्यात पालक आपण झाऱ्याने हलवून घेऊया. असं केल्याने पालक सर्वकडून व्यवस्थित शिजेल. पालक आपल्याला दोन मिनिटांपेक्षा जास्त शिजवायची नाही. दोन मिनिटं होत आली, तुम्ही बघू शकता पालकचा रंग चेंज झाला. गॅस बंद करून पालक लगेच थंड पाण्यात काढून घेऊया. असं केल्याने पालकची कुकिंग प्रोसेस थांबेल आणि पालक काळा पडणार नाही. दोन ते तीन मिनिटांपर्यंत आपण पालक थंड करून घेऊया. पालक थंड झाल्यावर पालकमधलं पाणी काढून मिक्सरच्या भांड्यात ब्लांच केलेली पालकची पानं, मूठभर ताजी कोथिंबीर, पाच ते सहा लसूण पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा, चार ते पाच हिरव्या मिरच्या, एक टीस्पून जिरं घालून पाण्याचा वापर न करता मिक्सरमधून पालकची स्मूथ पेस्ट तयार करून घेऊया. अशा पद्धतीने पालकची मिक्सरमधून स्मूथ पेस्ट तयार झाली. आता आपण पालकपुरीचं पीठ भिजवून घेऊया. परातीत किंवा मोठ्या भांड्यात दोन वाटी कणिक, पालकपुरी चवदार होण्यासाठी तीन ते चार चमचे बेसन पीठ, पुरी खरपूस होण्यासाठी तीन ते चार चमचे तांदळाचं पीठ, अर्धा टीस्पून लाल तिखट, अर्धा टीस्पून धणेपूड, एक टीस्पून ओवा हातात घेऊन क्रश करून घालायच्या, त्यामुळे पुरी टेस्टी बनते. एक चमचा तीळ, वन फोर टीस्पून हिंग, चवीनुसार मीठ, एक चमचा तेल आणि तयार केलेली मसालेदार पालकची पेस्ट घालून आता हाताने किंवा चमच्याने पिठात मसाले आणि पालकची पेस्ट चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊया. पिठात पालकची पेस्ट आणि मसाले चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतल्यानंतर थोडं थोडं पाणी घालून इथे मी पालक पेस्टने भरलेल्या वाटीतच पाणी ॲड करून ते पाणी पिठात घातलं. आता आपण पीठ मळायला सुरुवात करूया. पालकपुरीचं पीठ आपल्याला चपातीच्या पिठापेक्षा घट्ट मळायचं आहे. पालकपुरीचं पीठ घट्ट मळल्यामुळे पुरी फुगून खरपूस होईल. तर आपण चपातीच्या पिठापेक्षा घट्ट पीठ मळून तयार करून घेऊया. पीठ मळायला आपल्याला तीन ते चार मिनिटं लागतील. तुम्ही बघू शकता इथे मी चपातीच्या पिठापेक्षा घट्ट पीठ मळून तयार करून घेतलं. तयार केलेल्या पिठावर एक चमचा तेल घालून पालकपुरीच्या पिठात तेल मिक्स करून अर्ध्या ते एक मिनिटापर्यंत पीठ आपण चांगल्या प्रकारे मळून घेऊया. पुरींचं पीठ व्यवस्थित मळून तयार झालंय. आता झाकण लावून दहा मिनिटापर्यंत पीठ मुरू देऊया.
दहा मिनिटात पीठ मुरून तयार झालंय. परत काही सेकंदासाठी पीठ मळून घेऊया. आता आपण चपातीच्या गोळ्यापेक्षा लहान गोळे तयार करून घेऊया. पुरी लाटण्याआधी आपण सर्व गोळे तयार करून घेऊया. इथे मी पुरीसाठी लहान गोळे तयार करून घेतले. आता आपण पुरी लाटायला सुरुवात करूया. पुरी तुम्ही तेल किंवा सुकं पीठ लावून लाटू शकता. इथे मी सुक्या पिठाचा वापर केला आहे. चपातीपेक्षा जाड लहान साईजच्या पुऱ्या लाटून तयार करून घेऊया. अशा पद्धतीने सर्व पुऱ्या लाटून आपण तयार करून घेऊया. त्यामुळे पुरी तळायला सोपं पडेल. इथे मी चपातीपेक्षा जाड सर्व पालक पुऱ्या लाटून तयार करून घेतल्या. आता पुऱ्या तळण्यासाठी तयार आहेत. मीडियम फ्लेमवर कढईत पुरी तळण्यासाठी तेल गरम झालंय. आता गरम तेलात पुरी तळायला सोडायची. मीडियम टू हाय फ्लेमवर झाऱ्याने हलक्या हाताने प्रेस करून पालक पुरी मस्त टम्म फुगू द्यायची. दुसऱ्या बाजूला पुरी टर्न करून झाऱ्याने हलवून सर्व बाजूने पुरी तळून घ्यायची. पुरी तळायला एक ते दीड मिनिटं लागतो. पालक पुरी तळून झाल्यानंतर एक्स्ट्रा तेल झाऱ्याने काढून घ्यायचं. टिश्यू लावलेल्या प्लेटमध्ये पुऱ्या काढून घेऊया. अशा पद्धतीने मीडियम टू हाय फ्लेमवर हलक्या सोनेरी रंगावर खरपूस टम्म फुगलेल्या मसालेदार सर्व पालक पुऱ्या आपण तळून घेणार आहोत. खरपूस पौष्टिक चवदार मसालेदार पालकपुरी दोन दिवस आरामात टिकतात. घरच्या साहित्यात बनवायला सोपी पालकपुरी नक्की ट्राय करा. पालकपुरीची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून कळवा. वंदनाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.